हा, बिगर साबणाचंच धुवायचं आहे आज, म्हणून म्हणलं बिगर साबणाचंच धुवायचं आहे आज.
त्यांना साबण लावतात चकाचक काढतो, चकाचकच काढतो त्यांना. हा.
निर्मा नाही साबण नाही. कशी कडक कपडे घालताय आणि फिरताय, काय काय करताय का नाही ते सगळं निघतंय आज.
निघू दे, बघतो त्यांच्यात बी किती दम आहे ते.
काय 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 नाही, त्यांचा दम तुम्हाला गावणार पण नाही. त्यांचं नाद करू नका तुम्ही.
बघू भादरा म्हणाव कुठं जाणार आहे काय?
नवा त्यांचं नाव घेतल्याशिवाय त्यांचं नाव कुठं जायचंय
कुठं जर गेला तर माझ्यापाशी ये तवा सांगतो कसं महिनाभर आण द्यायचं नाही, कसं शिकवायचं लेकीला वळण, कसलं वळण लावायचं.
कुणाला? बर,
येणार आहे माझ्यापाशी माझी, मी बघतो तवा मग.
कोण तुमच्यापाशी येत नाही, ब्रह्मातच राहू नका.
हा. म्हणून तर आज तोंड जळून येईना काय पोरांना पाठवायला लागलाय तुझा बा.
कोण
आज पोरं बोलून घेतली ती.
बोलून घेतली नाही ती, यायला घेते ती.
हा ये लागली तोच बोलवला ना.
आज नाही जर धुवायला हवी ना तर बघा की असा धुवायला लावती का नाही आज चांगला साबण निरमा लावून. साहेब कटाकट कपडे घालून शिरा निघालं, कुठं चाललाय म्हणून विचारलं नीट चांगली ना.
तू विचारणारी कोण?
बसा म्हणलं घरी, द्या झालं गेलं सोडून शिना. आ
अगं तू सोडून दिलं तर मी सोडून देणार नाही. आणि तू कोण आहे ओळखत बी नाही.
काय ओळखत नाही कोण आहे? मी ओळखत नाही, लवकर ओळखल की कोण हाय कोण नाही, लवकर ओळखल.
हा तुला का ओळखाय, तू कोण आहे अशी?
हा म्हणून म्हणलं लवकर ओळख चाल कोण हाय कोण नाही.
हा
तेवढंच येतंय, दुसरं काय येतच नाही. तेवढं चांगलं येतंय बघा बहिणीनं माझ्या भावानं, चांगलं तेवढं लय येतंय या.
अरे माझं कसलं का असं तुटकं फुटकं माझं घर आहे. हा.
काय किती पण तुपात घोडा नाही तर साखरेत घोडा ह्या माणसाची चाल जात नसती. नीट राहायचं तर लय लांब, स्वतः पण नीट राहत नसतो आणि दुसऱ्याला पण नीट राहू देत नसतोय माणूस.
<laughs>
दात काढायला काय आम्ही तुमचं दात बघायला रिकाम आहे का इथं? आ
कोणी ते डबड माझ्याकडे धरायला सांगितलंय का? जागी बघ जा तुझं तू.
कसे कपडे काल कालवडांची वाट लावली, कपडे बघितले कसे घालून शिना कटाकट निघून चालले. आता हे कपडे घालून तर चालले पण कुठं लुळून पडत्यात का काय त्यांची त्यांनाच माहिती आहे. कारण की कसं आहे माहिती आहे का, एकदा आपण एखाद्या माणसाचा विषय सोडून दिला ना त्या माणसाकडे परत वळून सुद्धा बघायचं नाही.
अरे जे माणसं माझं घर सोडून जायचं ते थोबाड दाखवाय अजून इथं कशी राहत थांबली ती.
काय
हा
घर सोडून जाते की रिकामा सोडते.
जा जा आल तू कधी जाती मी वाटच बघतोय.
हा आलं फिरायला रिकामा झाला ना, काय फिरायला रिकामा झाला कोण?
आता बी फिरतोय काय तुझा बा मला अडवत नाही, तुझा बा मला अडवत नाही. आता बी फिरतोय.
काय गरज आहे माझ्या बाची अडवायची?
स्वतःचा स्वतः मालक आहे, स्वतः मालक आहे.
नवा माझ्या बाची काय गरज आहे? बोलवले ते आज, आज बोलवले ती पोरं चांगलं धुवायला होती आणि नाही धुवायला लावलं तर मला इचरा निसतं काय.
हा बोलवले ती का कोणाला?
हा म्हणूनच म्हणलं चांगलं धुवाय नाही जर लावी ना तर माझं नाव दुसरं ठेवा.
दोनाऱ्याला आंघोळ्या करून या म्हणा येताना नदीतनं. न शॅम्पू लावता न साबण लावता चकाचक काढतो, चकाचकच काढतो त्यांना.
हा बिगर साबणाचंच धुवायचं आहे आज, म्हणून म्हणलं बिगर साबणाचंच धुवायचं आहे आज.
हा
निर्मा नाही साबण नाही. कशी कडक कपडे घालताय आणि फिरताय काय काय करताय का नाही ते सगळं निघतंय आज.
निघू दे, बघतो त्यांच्यात बी किती दम आहे ते.
काय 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 नाही, त्यांचा दम तुम्हाला गावणार पण नाही. त्यांचा नाद करू नका तुम्ही. काय त्यांचा नाद करू नका.
अरे येळा वाकल्यागत वाकून गेली ती सगळी, आणि आता काय तोंड घेऊन बोला येईल ती.
कोण वाकले का वाकले?
हा कोण वाकलंय म्हणजे कोणाला बोलताय म्हणजे?
कोण वाकले? कुणाला बोलताय तुम्ही? हा
तुझा भाऊ बाप आहे काय त्यांचं इथं काय आहे?
काय म्हणजे
आहे ना पोरगी न्याय की म्हणाव, कशाला ठेवली इथं?
कुठं तीच सांगायचं कशाला ठेवली, कोण हाय काय तीच सगळं सांगायचं आहे आता.
इथं हा काय सगळं सांगायचं?
न मग तीच म्हणूनच कुणाला तुम्हाला काय कळेल की आल्यावर कोण आहे ती काय आहे ती कळतंय सगळं, सगळं कळतंय.
आणि ते सांगणारी कोण आहे? हा कळेल की म्हणजे
कुणाला पैसे द्यायचं, दुसरं लगीन करायचं, काय करायचं, हा मग तेच करायचं ठरवायचं ना.
पैसे माझं, मी दुसरं लगीन करू नाही तिसरं करू, आणि त्यांच्या माझं आणि माझं काय देणं घेणं आहे का?
कोणाला आणून घरात ठेवायचं आहे कुणाला नाही तीच विचारायचं आहे सगळं.
हा माझं घर आहे, मी 10 आणून ठेवीन.
आ दहा स्वतःला नीट राहायला घर आहे का लागला असा टिमटिम करायला?
हा हा या 4 पत्रात अजून एक पत्रा बांधून खाली न राहीन त्यात.
आ होय होय पत्रा बांधाय चाललाय.
स्वतःची हैसियत बघायची तेवढी तर आहे का?
कुणाची?
हा, म्हणून आई बापानी इथं आणून सोडून गेली, बोलली पण नाही ती साधी.
म्या साथ दिली आजपर्यंत, आजपर्यंत म्या साथ दिली नवा, आजपर्यंत म्या साथ दिली, इसरू नका.
होय की आजपर्यंत होतं तेवढं माझं भांडवल तो जिरवलं, माझ्या घरावर मोठं लाट ठेवलं दगाड.
कशा जिरवलं? आ अहो बायका पोरासनी तुम्हाला बोलायची चाल आहे का चांगली? आ होय का त्या लेकरासनी काय?
तुझी लय चांगली आहे आणि बापाचं ना आज तर गुण लयच चांगला आहे तुझ्या लेकीला शिकवायला लय वळण लावलंय, लेक लय वळणाची आहे तर
माझ्या बापाचं नव, बापाचं कशाला नाव घेताय तीनदा का? त्यांचं नाव घेतल्याशिवाय चैन पडत नाही नव.
महिनाभर आण देऊ नको.
त्यांचं नाव घेतल्याशिवाय त्यांचं नाव कुठं जायचंय
भादरा म्हणाव कुठं जाणार आहे काय? कुठं जर गेला तर माझ्यापाशी तवा सांगतो कसं महिनाभर आण द्यायचं नाही, कसं शिकवायचं लेकीला वळण, कसलं वळण लावायचं.
कुणाला? बर
येणार आहे माझ्यापाशी माझी, मी बघतो तवा मग.
कोण तुमच्यापाशी येत नाही, ब्रह्मातच राहू नका.
हा. म्हणून तर आज तोंड चढवून येईना काय पोरांना पाठवायला लागलाय तुझा बा.
कोण
आज पोरं बोलून घेतली ती.
बोलून घेतली नाही ती, यायला घेते ती.
हा ये लागली तोच बोलवला ना,
आज नाही जर धुवायला हवी ना तर बघा की असा धुवायला लावते का नाही आज चांगला साबण निरमा लावून. हा दमच काढते आज बाहेर.
दम लागतो ते पट्ट्याकडं आहे.
तुम्ही जे काय खेळ लावलाय ना माझा, ती तुमचा खेळच बंद करते आज शेवटचाच.
हा स्वतःचा शेवटचा निर्णय घ्यायचा आणि सुटायचं इथनं.
कुठं
काय माझा शेवटचा निर्णय घ्यायला त्यांना बोलवायची गरज नाही, स्वतः समर्थ आहे. दोन आज इकले ती हाय, अजून कमी पडेल तेव्हा बघायचं बाकी आहे कुठल्या तर नंबर
कुठल्यावर नंबर धरायचा? पण सुधरत नाही मी, सुधरत नाही म्हणा, मी नीट राहत नाही बायका पोरात काय
कोणा हवी काय हो. मला कमवून कोणाला ठेवायचं नाही, कोणाला रुपया द्यायचा नाही. जसं संपल तसं मी खरचणार, घालवणार. माझं हाय, माझ्या बाण मला दिलंय, मी फुकून टाकणार. एकूण जोपर्यंत खा वाटतंय, पी वाटतंय तोपर्यंत पिणार, राहा वाटतंय तसं राहणार.
आयुष करणार जीवाचे.
माझा मनाचा मालक कोण नाही आणि कधी आयुष्यात होणार पण नाही.
मालक कसं होत नाही?
अरे कुठल्या शिपुरट्याला करतच नाही मी मालक.
हा करत कसं नाही? लवकर दिवसा ती चांदणे दिसते, जरा वेळ लागल,
असे चालण्या दाखवणारे लय गेली,
वेळ लागतो थोर असतो, वेळ आहे थोर असतो काय म्हणून म्हणलं.
तासाला थटते ती. पण त्यांच्या चालण्या म्या जर एकदा दाखवायला चालू केल्या ना, घरा घरा चालणे बघन तिकडे चालणे दिसते त्यांना.
कुणाला?
बघणाऱ्याला माझ्याकडं.
पण सुधरत नाही है ना?
असं तरच काय?
हा, सुधरत नाही म्हणा मी नीट राहत नाही.
तुझ्या बाण काय दिलंय का मला?
कुणाच्या बाण?
तुझ्या.
माझ्या बाची काय गरज आहे तुम्हाला द्यायची?
मग मग तुझी बोलायची काय गरज आहे?
माझ्या बाकडं कशाला तीनदा तीनदा बाचं कशाला नाव काढता?
तुझी बोलायची काय गरज आहे? तुझ्या बाण दिलंय का काय?
ना बाण काय जावायला देते ती का? काय देते ती जावायला?
हा, लोकांचं सासरं मस्त जावायची घर चालवते ती, कमी जास्त बघते ती.
आ
तुझा बा काय करतोय?
तुमचं चला. अरे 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 अरे, म्हणजे ह्यांचं घर माझ्या बापानं चालवायचं, मग ही माणूस चांगला आहे.
जावाय कोणीच घेऊन जातोय की. हा,
कळलं की आपल्याला तर की ह्यांचं घर चालवायचं आहे, दुसऱ्याचं सासरं घर चालवत
अगं तू तसलं कौतिक सांगू नको. तुझ्या बाजू घर मी चालवतोय पट्ट्या.
ह्या माणसाला स्वतःचं घर चालवायला, ह्या माणसाला स्वतःच्या पायावर उभा राहायला नाही, दुसऱ्याचं घर चालवायचं जायचं आहे.
हा,
हा, या आयुष करून रोज हिंडणारा माणूस दुसऱ्याची घर चालवणार आहे. होय,
काय खंबा फिंबा पहिला असला सांग, आणून देतो तुझ्या बाला बापाला.
माझ्या बाप तसलं फुटकाळ पण पेत नाही आणि खांबा पण पेत नाही, तर तसलं नासका पाणी तुम्हालाच लागतं या प्यायला जायला. कोणशीना पाट भरलं आता 2-3 गुरा दिसते ती दारात, ती सारखा एका मागे एक एका मागे एक गिऱ्हाईक सारखा आणत्यात या. आता पण येऊन गाडीवर बसल्यात आणि आल्यापासून नाही ती बोलत्यात या, हीच करतो आणि तीच करतो आणि केल्यावर कळलन. आ आता एक 4 दिवस ही हाय म्हणून शिरा इकाल आयुष करल, हिंडल फिरल, परत कुठं जायचं आहे? हिथंच यायचं आहे की कुठं जायचं नाही.
अगं मी इथं आल्या, तू इथं नाही ना इथं.
हा कुठं नाही. मला म्हणते तर दुसरं लगीन करतो.
हा
किती धमक आणि किती पावर आली बघितलं का? एक बायको 2 लेकरं आहे ते त्यांना नीट सांभाळणं होईना या माणसाला, आणि दुसरं लगीन करायला चाललाय आणि दुसरी बायको आणायला चाललाय. सहज बोलून जातोय, सहज बोलून जातोय. काय आपण बोलतोय हे सुद्धा भान राहीना या माणसाला.
का कान ठेवायची काय गरज आहे?
कुठल्या शब्दानं नवा तुम्हाला एका शब्दानं सुद्धा कोण नीट बोलणार नाही, चांगलं म्हणणार नाही.
नाही म्हणून मला काय जगानं घेणं देणं आहे?
तुमच्यात एक सुद्धा गुण चांगलं नाही.
जगानं मला काय घेणं देणं आहे?
काय जगानं काय घेणं देणं नाही.
माझ्या घरी काय आणून देते ती काय?
जगानं कसं नसतं थू थू थुकते की आ माझ्यावर कसं पाय दुसरं लगीन.
ती तुझ्या होत मला काय करायचं? हा?